नाशिकच्या करन्सी नोट प्रेसमध्ये नोकर भरती परीक्षेत पवई केंद्रावर प्रॉक्सीचा वापर करत उत्तीर्ण होऊन बनावट कागदपत्रांद्वारे नोकरी मिळविण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यानुसार पवई पोलिसांनी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. आरोपी मूळचे बिहारचे रहिवासी असून त्यांचा शोध सुरू आहे. गुन्हा दाखल केलेल्या आरोपींची नावं रविरंजन कुमार, संदीप कुमार, शिशुपाल कुमार, आयुष राज, राजीव सिंग, संदीप कुमार आणि आशुतोष कुमार अशी आहेत. कनिष्ठ टेक्निशियन, कनिष्ठ टेक्निशियन आणि पर्यवेक्षक या पदांसाठी ही परीक्षा झाली होती. 13 मार्च 2022 ते 4 मार्च 2023ला घेतलेल्या परीक्षेत 7 आरोपींनी कटकारस्थान करून परीक्षेसाठी डमी उमेदवार दिले होते. परीक्षा पास झाल्यानंतर बनावट ITI संस्थेचे प्रमाणपत्र तसेच इलेक्ट्रिकल डिप्लोमाचं प्रमाणपत्र आणि बनावट कागदपत्र सादर करून नोकरी मिळवली अशी फिर्याद दाखल करण्यात आली असून हा गुन्हा झिरोने पवई पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी करन्सी नोट प्रेस यांच्याकडून आम्हाला एक अर्ज प्राप्त झाला होता. त्याच्यामध्ये त्यांची जी भरती झाली होती त्याच्यामध्ये काही डमी उमेदवार बसल्याचं त्यांच्या लक्षात आलं होतं. त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत केली असता सदर भरती होत असताना जे डमी उमेदवार बसलेले आहेत ते मुंबई या ठिकाणी त्यांची जी परीक्षा झाली त्या ठिकाणी बसल्याचं लक्षात आलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी झिरोने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्हा हा पुढील तपासाकामी पवई मुंबई या ठिकाणी वर्ग करण्यात आला. एकूण 7 विद्यार्थी त्याच्यामध्ये डमी बसल्याचं प्राथमिकदृष्ट्या लक्षात आलेलं आहे आणि सदर विद्यार्थी हे नालंदा बिहार राज्यात असल्याचं राहत असल्याचं लक्षात आलं. नाही, त्याच्यामध्ये बाकीची माहिती समोर आलेली नाही आहे. त्यांची प्राथमिक चौकशी त्यांनी केली असता त्याच्यामध्ये त्यांना या गोष्टी लक्षात आल्या.
या घटनेनं प्रेस वर्तुळात खळबळ उडाली आहे. स्थानिक भूमिपुत्रांना प्रेस भरतीत न्याय मिळावा अशी मागणी पुढे आली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.